दिनांक अठरा जून रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये हिंदी सक्तीचा तीव्र विरोध करत सन्माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्रातील शाळांच्या मुख्याध्यापकांना उद्देशून एक पत्र वाचून दाखवले. साहेबांचे हेच पत्र कळंबोली शहर अध्यक्ष श्री राहुल शिरीष चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली विभाग अध्यक्ष सौ प्रीती चव्हाण, उपविभाग अध्यक्ष श्री संदीप अगरवाल, व्यापारी सेना संघटक श्री गोविंद चौधरी, शाखा अध्यक्ष श्री स्वप्नील घाडगे, अक्षय हाके, विठ्ठल ढवळे तसेच महाराष्ट्र सैनिक कुमार बुरुंगले तावडे साहेब यांनी आज कळंबोली शहरातील Saint Joseph Carmel, Balaji International School, New English School, Sudhagad शाळा या शाळांच्या मुख्याध्यापकांना सुपूर्द केली.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.